IPL 2025च्या पहिल्याच सामन्यात चेन्नई सुपर किंग्जने दमदार कामगिरी करत मुंबई इंडियन्सवर 4 विकेट्सने विजय मिळवला. मुंबई इंडियन्सची फलंदाजी अपयशी ठरली आणि त्यांनी 20 षटकात केवळ 155 धावा केल्या. रोहित शर्मा आणि will Jacks लवकर बाद झाल्याने संघ अडचणीत आला. SuryakumarYadav आणि TilakVerma यांनी चौथ्या विकेटसाठी 51 धावांची भागीदारी केली, पण धोनीच्या विद्युत वेगाने स्टंपिंगमुळे सूर्या बाद झाला आणि सामना पूर्णपणे चेन्नईच्या बाजूने झुकला. 156 धावांचे लक्ष्य घेऊन मैदानात उतरलेल्या चेन्नईसाठी कर्णधार ऋतुराज गायकवाडने 26 चेंडूत 55 धावांची झुंजार खेळी केली. त्यानंतर काही गडी झटपट बाद झाले, पण RachinRavindra च्या अर्धशतकी खेळीमुळे चेन्नईने सहज विजय मिळवला. धोनीच्या मैदानातील आगमनानंतरच चेन्नईच्या विजयावर शिक्कामोर्तब झाले.